श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मागच्या वेळेला आपण अध्याय दुसरा समजून घेतला. त्या अध्यायामध्ये नामधारकाने सिद्धयोग्याला अनेक प्रश्न विचारले. त्याच पद्धतीने अध्याय तिसऱ्यामध्ये सुद्धा सिद्धयोग्याला नामधारकाने अनेक प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यापैकीच आज आपण अध्याय तिसरा समजून घेणार आहोत. सिद्धयोग्याच्या मुखातून श्री गुरुमहिमा श्रवण केल्यावर नामधारक फारच प्रसन्न झाला. तो म्हणाला, हे मुनी, तुम्ही माझ्या मनातला संशय घालवलात, मला माझ्या उद्धाराचा मार्ग दाखविलात. आता मला आपल्याविषयी थोडीशी माहिती सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. मुनी म्हणाले, जेथे सद्गुरूचे स्थान असते तेथेच मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. गुरुचरण हेच माझे जीवन आहे. असे म्हणून सिद्धाने नामधारकाला गुरुचरित्र ग्रंथ दाखविला आणि म्हटले, याच्या श्रवण किंवा पठणाने आपल्या आयुष्यातील सर्व पापे जळून जाऊन सुख शांती प्राप्त होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. पुढे नामधारक अतिउत्साहाने म्हणाला, गुरुचरित्र श्रवण आणि पठण करण्याची फारच माझी इच्छा होती. ती इच्छा आज आपण माझी पूर्ण करावी अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर सिद्ध आणि नामधारक एका अश्वत्थाच्या वृक्षाखाली बसले. सिद्ध म्हणाले, दृढ भावनेने आपण गुरुचे दास व्हावे. त्यानंतर दोघांनी गाणगापूरमधील भीमा अमरजा संगमावर स्नान करून औदुंबराच्या छायेखाली गुरुचरित्र पठण आणि श्रवण करायला सुरुवात केली. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही कार्यावर सत्ता असणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव दत्तगुरूच्या रूपात जगद्गुरू म्हणून जगाला मार्गदर्शन करतात. हेच देव कारण परत्वे पृथ्वीवर अवतार धारण करून जगताचा उद्धार करतात. अशीच एक कथा भगवान विष्णूची ऐक.
असे सिद्धयोग्याने नामधारकाला सांगितले. या कथेमध्ये एक अमरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक एकादशी व द्वादशीचे व्रत करीत असे. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अमरीशाला भय वाटू लागले. मी केलेल्या व्रताचे पारणे नीट पार पडेल की नाही याची त्याला खंत वाटू लागली. अशी त्यांना चिंता वाटू लागली. तेवढ्यात दुर्वास ऋषी येताच अमरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. अमरीशाने दुर्वास ऋषीला विनंती केली, त्यांना हात जोडून विनंती केली, हे ऋषी महामुनी, आपण लवकरात लवकर शक्य असेल तेवढे आपले स्नानविधी उरकून एका घटकेच्या आत आपण परत यावे, म्हणजे मला माझे पारणे भेटता येईल. तेव्हा कृपा करून आपले अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला एका घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. त्यांच्या म्हणणे ऐकून दुर्वास ऋषी नदीवर गेले. तेथे अनुष्ठान करता करता नेमका उशीर होऊन एक घटिका संपून गेली. अमरीशाला वाटलं दुर्वास ऋषीला उशीर होत आहे असे समजून अमरीशाला असे वाटले की आपला आता व्रतभंग होऊ नये म्हणून त्यावेळी वेळेच्या आत तीर्थप्राशन करून आपण उपवास सोडावा. दुर्वास ऋषी परत येण्याच्या आत अमरीशाने आपला उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वान्ने बनवलेली होती. तेवढ्यातच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथीला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अमरीशाने विष्णूचे स्मरण केले. विष्णूचे स्मरण केल्यानंतर ते विष्णूला म्हणाले, हे नारायणा, मी तुझी सेवा करतो, मला आता कोणत्याही परिस्थितीत माझे रक्षण कर. अमरीशाची विनवणी ऐकून अमरीशाचे रक्षण करण्यासाठी विष्णू धावून आले. दुर्वासानी अमरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत जन्म घ्यावे लागतील आणि तू मृत्युलोकी पडशील. तोच विष्णू म्हणाले, हे ऋषीवर, त्याला शाप देऊ नका, तो शाप मला द्या. ऋषीचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अमृष्याने विष्णूचे चरण धरले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिलात, त्याचे रक्षण करणे माझे कर्तव्य असल्यामुळे त्याच्याऐवजी तुम्ही मलाच शाप द्यावा. ज्ञानी लोकातील श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुग तप करतात, पण भूलोकी हरिचरणाची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मी सहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्म घेशील, तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. अशा प्रकारे दुर्वास ऋषीचा शाप विष्णूने आपल्या अंगावरती घेतला आणि त्यानुसार त्यांनी 10 अवतार पुढे जन्म घेतला. त्याची कथा महाभारतामध्ये सांगितलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला तिसऱ्या अध्यायाची कहाणी समजून घेता आली. याच प्रकारचा पुढचा अध्याय समजून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा आपल्याला एपिसोड किंवा पुढचा अध्याय ऐकण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपण पुढच्या अध्यायाचा सुद्धा आस्वाद घ्यावा, पुढच्या अध्यायाचा सुद्धा सारांश समजून घ्यावा अशी नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.